महापूर आलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय, भरपूर असं पाणी आलेलं आहे आपल्या आमच्या गावातील नदीला. आणि इथं हो, पाणी वाढलं की मुख्य शेट खाली होतं की. आता हळूहळू पाणी वाढत चाललेलं आहे.
झिरो जण.
येत आहे, येत आहे, लगेच येत नाही. माईक जर असता का आता 5-6 हजार जातात.
माहित आहे, मग काय होतं?
आपण आता <laughs> आमचे दोस्त आहेत संघ पाणी बघा आलेले तिथं. ओ, पाणी कसं आहे?
एक नंबर.
लाईव्ह केलं काय की?
लाईव्ह आहे आमचं.
आता पाऊस पाणी शक्यतो दाखव मला.
पाऊस आबाळ आलेला आहे, समुद्र पाण्याचा प्रवाह वाढत चाललेला आहे.
मासे धरायचं बंद केलं काय तो?
मासे धरायचं बंद केलं.
का रे?
मासेच नाही होय.
हळूहळू पाणी वाढत चाललेलं आहे आपल्या नदीचं.
तो काय वाहत आले बघा समोरून, समोरून बघ काय वाहत आले तो.
आणि फुल असं पाणी आलेलं आहे.
पाणी लय येणार आहे गावात, झालं निम्मं पाणी.
हा?
निराश झालाय, मासे गवले नाही म्हणून. हा? निराश हाताने चाललेले आहेत म्हणून माघारी हे असे.
पाणी वाढले की नाही? पाणी लय वाढलं. आता काय तुरण ज्वारी गेली म्हणा सगळी. हा?
हा हा.
पाऊस लय झाला तिकडं हो.
लय झाला बघा.
आणि आमचे ओ कसं म्हणताय हो, तुमचं सोयाबीन वाहून गेले काय?
सगळे सोयाबीन वाहून गेले, तूर सगळी हे पडली, ऊस खाली पडला, काय राहिलं नाही. ह्या वर्षी शेतकऱ्याचं सगळं नुकसानच झाले पावसामुळे.
सरकारनं लक्ष द्यावं शेतकऱ्यांकडे.
सरकारने तर लक्ष देण्यात गेलंय. सरकार नुसतंच म्हणतंय आम्ही मदत करतो, पंचनामा करून घ्या म्हणते. पंचनामा करायला कुठला अधिकारी गावाकडे यायला तयार नाही.
तरी तुम्ही बघा नदीचं पाणी सर.
शेतकऱ्यांचं खरंच नुकसान होतंय, पण ह्या शेतकऱ्याचे आवाज उठण्यासाठी असा एक कार्यकर्ता, एक नेता चांगला नाही.
होय, काय वाहून आलंय तो तिकडं?
शेतकऱ्याची बाजू मांडण्यासाठी एकही आमदार पुढे सरसावत नाही.
पाणी वाढलं का? <laughs> का नाही?
पाणी वाढलंय. काही वेळाने गावात पाणी शिरत.
कुठला माझं साईज घे म्हणतो मला घ्या म्हणून. पण ह्याचा काय वाच टाइम देत नसते ना, ह्याचा काय वाच?
हा येडा आहे काय?
हा
माझं वाढलंय वस्त आहे.
किती? माईक माईक नाही म्हणजे
माईकचा बंद पडलाय आपला,
माईक काय होतं
क्लिअर आवाज येतोय.
तुझा?
हो, हे असं धरायचं इथं बोलायचं लय.
म्हणजे हेडफोनच लावा डायरेक्ट त्याच्यात.
हा
हेडफोनच हेडफोन म्हणून
येत नाही, जात नाही सर.
हा बंद बंद करा.
बघू माईक घेऊ आपण चांगला. हो मित्रांनो, तरी आपले लाकूड वाहून गेलेलं आहे इथं.
ओय
ए उठा इथलं.
खूप मोठा अपघात झाला आता इथं.
आणि आता तुम्ही बघू शकताय लाकूड वाहून चाललेलं आहे, वरून वाहून आले.
काही दिवसापूर्वी याच पात्रामध्ये एक महिला वाहत आली होती.
बघा भरपूर असं पाणी आलेलं आहे.
काही वेळापूर्वी, काही दिवसापूर्वी, 2 दिवस झाले.
पाणी बघण्यासाठी गावातील मंडळी आलेले आहेत.
प्रत्येक नागरिकाने दक्षता घेतली पाहिजे. पाण्याचा प्रवाह पाहूनच पात्र उतरायचं.
पाण्याचा प्रवाह जास्त वाढलेला आहे आता.
चेअरमॅन
अय चर्मन इकडे इकडे. अय पाणी वाढलंय बघ तिकडे, आहे का पाणी किती वाढलंय.
चेअरमन दुधाचं कॅन घेऊन चालले. लाकूड हाणायचं आपल्याला.
आणि शिंगर पावसाळ्यात शिंगर जास्त दिसते ते. आणि बघा गावातल्या नदीला पाणी बघा. दाखवू का, दाखवू का तुला?
मला काय
हे आमचे दोस्त आलेले आहेत दुधाचं कॅन्ड घेऊन. कशाचं दूध आहे?
हा गायचं गायचं
दूध कशाचं आहे? हे गाईचं दूध घेऊन चाललेलं आहे. गावरान गायचं आहे ना? गावरान गाईचं दूध घेऊन चाललेलं आहे.
गायचं म्हणतोय.
गावरान गायचं. ओय ओय काय
ए काय आलं काय आलं, बुडलं बघ खाली. वरी आलं होतं, पुन्हा बुडलं खाली.
भरपूर असं पाणी आलेलं आहे, महापूर आलेला आहे आपल्या.
अजून पुढं काहीतरी आले बघ का, बुडतोय बघ आता. काहीतरी आले.
सरा बाजूला सरा.
गेलं बाहेर. हो
आणि तुम्ही बघू शकताय मोठ्या मोठ्या फांद्या वाहून येत आहेत वरून. दाखवा दूध जरा.
दूध बघायचंय का तुला? हा.
बघा दूध घ्या, शेतकऱ्याचं दूध आहे आपल्या.
मुलाखत घ्या.
इकडे या अलीकडे.
विशाल नाना वाणी आणि नेताजी खरडे.
हळूहळू पाणी वाढत चाललेलं आहे.
संध्याकाळी घेऊन जातोय ना, येताना सुद्धा माघारी आणतोय.
पाणी बघण्याचा आनंद घेत आहेत लोक.
चलो आता. बघा, चला बाजार आता चला.
जावा दूध घाला डेअरीला लवकर. तरी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि लाईक करा पटापट आपल्या व्हिडिओला. व्हिडिओ चांगला वाटल्यास लाईक करा. आणि आमचे दोस्त आलेले आहेत शिडी घेऊन. आता कुठं चालला हो तुम्ही? अहो मालक बोला की राव.
चला चेअरमन बोला केलं का काहीतरी?
मालक नाराज दिसतात आहे.
लाजाळू चेअरमन आहेत.
मगाशीपेक्षा जास्त पाणी वाढलेलं आहे आता मित्रांनो. बघा पाणी,
नदीमध्ये काय पण वाटत रे, किती घाण आणि काय बी होते वाहत.
भरपूर पाऊस झालेला आहे आज आपल्या इकडं.
पाऊस भरपूर झालाय, पाणी वाढतंय.
आणि हळूहळू पाणी वाढत चाललेलं आहे. संध्याकाळी पाऊस येण्याची शक्यता आहे. अण्णा चल, पाणी वाढा लागले. चल तिकडल्या बाजूला बाबा, उभं तिथं जाऊन थांबू.
चला आता
पाणी वाढा लागले लयच. थांबू इथं, इथं थांबू थोडा वेळ.
सर्व मित्रांनी कमेंट करून सांगावं.
सध्या पूरस्थिती आलेली आहे आमच्या गावाकडे. 8 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. गाडी न्यायची आणायची म्हणजे तरी अवघड आहे. आणि इमर्जन्सी केस जर चुकून कुणाची आली तर अतिशय कठीण परिस्थिती निर्माण तयार होते.
हे बघा, आमचे मित्र रुपेश चोबे. अहो, द्यावा जरा मुलाखत द्या.
काय मुलाखत द्यायची तुम्हाला, बोला.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
आमचं काय सगळं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन गेले, तूर गेलेली,
पडताना तिकडे अलीकडे या.
कापूस गेलेला आहे, ऊस खाली पडलेला आहे. सगळं शेतकऱ्यांचं नुकसान नुकसान झालं यावेळेस.
अलीकडे या, अलीकडे जरा अलीकडे या हो मालक.
काय?
<laughs> सुहास चोबे. हा, बोल की. आले, बोल की, दिसतोय तुला.
मला कसं काय म्हणतो काय मला काय म्हणतो खालीच राहा मग.
कुठल्या कुठल्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे कमेंटमध्ये सांगा.
शेतामधून
कुठल्या कुठल्या तालुक्यात पाऊस जास्त झालेला आहे कमेंटमध्ये सांगा. कुठल्या कुठल्या गावात जास्त पाऊस झालेला आहे सांगा लवकर.
तुमच्या गावाकडे आहे का अशी पूरस्थिती निर्माण झालेली आहे का?
बघा कसे
आमच्या गावाकडे मागील 8 दिवसापासून खूप पाऊस.
शिंगर बघा, ते शिंगर उड्या हाणते ते पावसाळ्यात शिंगर असते ते बघा. हे शिंगर बघा, शिंगर शिंगर दाखव.
तुमच्या ह्या ह्या किड्याला तुमच्या गावाकडे काय म्हणतात? आमच्या गावाकडे शिंगरू म्हणतात.
शिंगर आहे शिंगर.
तुमच्या इकडं या उडणाऱ्या किड्याला काय म्हणतात? दिवस मावळाला आहे. शेतातील बाया आता वापस आपल्या घराकडे चाललेल्या आहेत. गावाकडची हा जो आनंद आहे ना तो वेगळाच असतो. दिवसभर काम केलं ना तरी घरी गेल्यानंतर थोडाही कामाचा सीन नाही, ती मजा असते गावाकडे. नाहीतर सिटीमध्ये आहे ना, जॉबवरून आलं की 8 तास घरामध्ये, त्यानंतर फ्लॅटच्या बाहेर सुद्धा निघू वाटत नाही. गावाकडे 8 काय 10 तास जरी काम केलं शेतामध्ये तरी गावामध्ये जाऊन गावगाडा हाकण्यातच मजा असते.
विकास आप्पा नमस्कार.
प्रत्येक जण आपापल्या कुठल्या ना कुठल्या खेडेगावातून प्रत्येक जण त्या गोष्टीचा आनंद घेतच असतो.
विकास आप्पा नमस्कार. राम राम भाऊ.
विकास आप्पा राम राम. लाईक डन, ओके, धन्यवाद.
आणि काय
तुमच्या गावाला पाऊस आहे का? सांगा लवकर कमेंटमध्ये. लाईक करा आपल्या व्हिडिओला.
चला मित्रांनो, आता खूप उशीर झालाय, आता घरी जावं लागेल.
मासे काय उड्या हाणे नाही तर. पाणी वाढलंय. अरे नाही बाबा, पाण्यात पडत नाही मोबाईल. मोबाईल पाण्यात पडत म्हणतात. मोबाईल कसा पाण्यात पडत सांगा जरा ह्यांना. हा.
हा हा, बाहेर आहे, बाहेर गडीत येते.
अण्णा
हो
बघा.
गेली सगळी गाडी.
हा?
सगळीच गेली.
आता अंधार होत चाललेला आहे मित्रांनो, तरी आम्ही आता घरी जातो. अंधार व्हायच्या मार्गाला.
गाडी जात नाही, चला म्हणा, गाडी जात नाही, गाडी जात नाही. अशी कसरत करून गाडी आणावी लागते आम्हाला. एवढी वाईट परिस्थिती आमच्या गावाची झालेली आहे. गावात येण्यासाठी एकही रस्ता चांगला नाही.
अरे गाडी जात नाही तिकडे कांदलगाव मधनं गाडी जात नाही.
कुठं चाललाय? बार्शीला का?
येऊ द्या,
बार्शीला गाडी जात नाही म्हणून म्हणलं.
जाऊ द्या, जमाना जाऊ द्या. हा बाई उचलतो थांब.
जाऊ दे. पाणी वाढायला लागले. चला. जाऊ दे.
चला, धन्यवाद मित्रांनो. आता पाणी वाढत आहे, त्यामुळे आता आम्ही घरी चाललेलो आहोत. धन्यवाद सर्वांचे.
सगळ्याला धन्यवाद. आता आम्ही घरी चाललेलो आहे. आता अंधार झालाय आणि इकडं पाणी वाढायला लागलंय. अण्णा, चला घरी आता.
चला चला.
हं, चला सगळ्याला. आता हो का, इकडं रस्ता सध्या नाही बघा आम्हाला जायला. हो का, इकडे वाहून गेलं, इकडे बंधारा वाहून गेलाय.
अशी वाट काढून आमच्या गावाकडे यावं लागतं.
होय, इकडे इकडे बंधारा वाहून गेलाय.
सगळीकडे पाणीच पाणी.
हा.
हे बंधारा सुद्धा वाहून गेला, एवढा महापूर आला होता गावामध्ये.
इकडे चिखल झालाय सगळा. बघा इकडे, हो का, इकडे खड्ड्यात पाणी आहे.
सगळीकडे पाणीच पाणी झालेले.
बघा बघा इकडे गावाकडे बघा कसा चिखल असतो.
खूप कठीण परिस्थिती आहे. गावाचा एकही रस्ता नीट राहिलेला नाही.
चलो घर चलो अभी. चला घरी. हा बा, इथं रस्ता वाहून गेलाय.
एवढ्या नाड्यातून वाट काढत गावाकडे जायची वेळ येते घराकडे.
आई नळी बुजली सगळी.
हा आहे आमच्या गावचा विकास.
नळी कोरडी पडली आहे. इथनं गाड्या जात नाही आहे का?
जाळी नेली का आपली बाळासाहेबांनी?
ए, इकडं चल.
निराशा झालेली आहे. आम्ही खास करून मासे पकडण्यासाठी आलो होतो, पण खूप निराशा झालेली आहे.
तुम्हाला खालून दाखवतो आता आम्ही. इकडून इकडून दाखवू जरा, इकडून दाखवू जरा, इकडून.
चल बाबरे.
बाबर भाई, चलो.
हे बघा, हा ना हा आहे मेन रोड आमच्या गावात येण्यासाठी, आणि हा रोड तर पूर्णपणे पाण्यामध्येच गेलेला आहे.
चलो. हे आमचे दोस्त आहेत बरं का.
सध्याला बार्शीला जाण्यासाठी हा रस्ता बंद झालेला आहे.
आम्हाला
मेन रस्ता गावामध्ये यायचा, तर पुराच्या पाण्यामुळे हा रस्ता बंद झालेला आहे.
पाणी लय तुम्हाला आता हिकले पूल बारीक आहे, मग बारशीला जायला येत नाही आपल्याला.
खूप मोठं पाऊस आणि पाण्याचा प्रवाह तर वाढतच चाललेला आहे.
पाणी वाढलेलं आहे भरपूर. तुम्हाला आता ह्या साईडनं दाखवतो. अरे रोख, अरे रोख वाढा लागलं पाणी.
पाणी वाढत आहे. तिथं चला मोबाईल, चला <laughs> मोबाईल तिथं झाला. चला आता. होय बाबू, आता काय
चला, सगळ्याला धन्यवाद. Good night. हा.
एवढं जातं का म्हणलं?